आज आपण करंजीचं सारण बघणार आहोत. हे बघू शकता, ही पिठी साखर घेतलेली आहे. जेवढी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटीला जरासं कमी आहे तेवढाच झिरो साईजचा मी रवा घेतलेला आहे आणि त्याच्या डबल मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. काजू आणि बदामाचे तुकडे केलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. हे थोडंसं मी बेसन जवळजवळ एक मोठा चमचा ते घेतलेला आहे. 2 चमचे छोटे खसखस घेतलेली आहे आणि 1 चमचा छोटा वेलचीची पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये साखर मिक्स केलेली आहे आणि हे जायफळची पूड केलेली आहे, जायफळ किसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आपलं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करायच्या आधी आता हे करंजीचं सारण आपण मिक्स करून घेऊया. त्यासाठी आपण काय करायचं, आधी हा खोबरं आहे ते असं हाताने चुरायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खोबरं चुरून घ्यायचं आहे आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यात तुम्ही चारोळी मनुके देखील घालू शकता. हे सुक्या खोबऱ्याचं सारण आहे, ओल्या खोबऱ्याचं पण करतात, पण सुक्या खोबऱ्याचं सारण जास्त टिकतं. हे बघा, अशा प्रकारे हे सगळं साहित्य हे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावरतीच मी सगळं एकजीव केलेलं आहे. आता ह्याच्यात आपण साखर घालणार आहोत. आणि ही साखर याच्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. आत्ताच दळलेली साखर आहे, घरीच करून घेतली आहे मी पिठी साखर, बाहेरची मी आणत नाही. हातानेच करायचं, हे चमच्याने वगैरे करायची गरज हे नसते. हाताने केलं की कसं ते मिळून येतं. हे बघा, बघू शकता, अशा प्रकारे आपलं हे करंजीचं सारण करंजी करण्यासाठी तयार झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.